मुंबई अहमदाबाद महामार्गावर मंगळवारी रात्री आढळलेल्या व्यक्तीचा मृतदेह हा अपघाती मृत्यू नसून हत्या असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी पेल्हार पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील tungareshwar येथील petrol पंपाजवळ मंगळवारी रात्री 42 वर्षे प्रभुकुमार झा या व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्याचा मृत्यू झाल्याची फिर्याद देण्यात आली होती. त्यानुसार पेल्हार पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात अपमृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. झा हा एका क्रेन सर्व्हिसच्या दुकानात कामाला होता. तो नालासोपारा येथील धानिवबाग परिसरात राहणारा होता. तो रात्री महामार्गावर का गेला असा पोलिसांना संशय आला. पेल्हार पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही तपासले. त्यावेळी एक व्यक्ती त्याच्यासोबत दिसला. पोलिसांनी 50 वर्षीय संतान सिंग याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यावेळी त्याने हत्येची कबुली दिली. आरोपी संतान सिंग याने महामार्गावर सिंग क्रेन सर्व्हिस नावाचे क्रेन पुरवणारे दुकान आहे. प्रभुकुमार झा तेथे मागील 10 वर्षापासून काम करत होता. मात्र कामातील चुकीमुळे सिंग याला नुकसान झाले होते. त्यावरून त्यांच्यात वाद झाला होता. परिणामी सिंग याने त्याच्या डोक्यात लोखंडी रॉडने वार करून हत्या केली. त्यानंतर याचा मृत्यू अपघाती वाटावा यासाठी महामार्गावर आणून टाकला. या प्रकरणी पेल्हार पोलिसांनी आरोपी सिंग याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.